राहुल भाऊजी.
आम्हाला वाटतं ताईने यावं म्हणून, आम्ही त्या आतुरतेनं वाट पाहतो त्याशी, ताईने यायलाच पाहिजे म्हणून.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं रणसंग्राम विधानसभेचा कौल जनतेचा या आपल्या कार्यक्रमात. आज आपण आहोत चिखली विधानसभा मतदारसंघातील आमडापूर या गावात. चिखली मतदारसंघातील हे एक मोठं गाव म्हणून प्रसिद्ध आहे आणि या गावातील जनतेचं मत नेमकी काय आहे, या ठिकाणी कुणाची हवा पाहायला मिळते आहेत, कोणत्या उमेदवाराची सर्वात जास्त चर्चा या ठिकाणी पाहायला मिळते आहेत, हे खुद्द आपण मतदारांकडून जाणून घेणार आहोत. एवढंच नाही तर महायुती असेल आणि महाविकास आघाडी असेल, या दोन्ही युत्यांच्या वतीनं आणि आघाड्यांच्या वतीनं त्यांची त्यांची वचननामे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि या वचननाम्यात त्यांनी काही वचने दिली आहेत. तर जनतेला नेमकी कुणाचा वचननामा आवडतो आहे हे देखील आपण जनतेकडून जाणून घेणार आहोत. चला तर मग जनतेचं मत काय, जनतेचा कौल काय ते जाणून घेऊया. नमस्कार मंडळी, आज आपण आमडापूर या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणच्या बस स्टॉपवरती काही नागरिक या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. चिखली विधानसभा मतदारसंघात नेमकी काय चर्चा सुरू आहे आणि या मतदारसंघात कुणाच्याही हवा पाहायला मिळते आहेत आणि या ठिकाणी काही विकास कामं झालीत का हे खुद्द जनतेकडून आपण जाणून घेणार आहोत. हे काका आपल्या सोबत आहे. काका, सर्वात अगोदर तुमचं नाव सांगा,
माधवराव काळे,
आपल्या गावाचं नाव,
धोत्रा नाईक,
या मतदारसंघात काय वाटतंय कुणाची हवा पाहायला मिळते?
श्वेताताई महाले.
श्वेताताई महालेची त्यांची हवा आहे असं का वाटतं बरं आपल्याला?
कामं पुष्कळसे केले त्यांनी.
कामं झाली, कोणकोणती कामं झाली बरं असं वाटतं आपल्याला?
हं. बरेचसे कामं आहेत ना, उघडं दिसतात. इथं देवीच्या मंदिराला काही निधी झाला त्यांना उपलब्ध करून, असे बरेचसे कामं आहेत ना.
काय वाटतं मग एकंदरीत काय सिच्युएशन राहू शकते या ठिकाणी? वीस तारखेला मतदान पार पडणार आहे, तेवीस ला निकाल लागेल, काय निकाल असू शकतो?
हं. हं. बस श्वेताताईच्याकडून लागेल.
श्वेताताईकडून लागेल. तर अजून काही काका आपल्या सोबत आहे, त्यांच्यासोबत देखील बातचीत करूया. काय वाटतं काका एकंदरीत आपल्या आपल्या गावाचं नाव सांगा?
हां, मंगरूळ.
मंगरूळ, चिखली विधानसभा मतदारसंघातला, आणि आपलं नाव सांगा.
हां. हो हो. हां, अशोक गा आंबोरे.
काय एकंदरीत आता विधानसभेच्या निवडणुका आहेत, आपल्या भागात काही कामं झालीत का?
हो हो, चांगली पुष्कळ कामं झालेली आहेत.
पुष्कळ कामं झाली.
हो हो.
कोणकोणती कामं झाली आपल्या भागात?
हां, पुलाचे कामं झाले, पुन्हा टाकीचे कामं झाले.
टाकीची कामं झाले.
हां.
अजून काय वाटतं कशा पद्धतीची परिस्थिती राहू शकते, कोणाची हवा पाहायला मिळते चिखली मतदारसंघात, कोण निवडून येऊ शकतं?
नाही, ताईची हवा आहे.
ताईची हवा आहे.
हो.
त्यानंतर त्यांच्या विरोधात तुम्ही म्हणताय ताईची हवा आहे, त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीचे उमेदवार राहुल बोंद्रे हे देखील उभे राहिलेले आहेत, ते देखील दहा वर्ष आमदार राहिलेले आहेत, त्यांच्याबद्दल काय वाटतं?
नाही, ताईची हवा आहे भरपूर.
ताईचीच हवा आहे.
हो हो.
बाबा नमस्कार, आपलं नाव सांगा आणि गावाचं नाव सांगा.
नमस्कार. नको श्रीराम लक्ष्मण वैरागड.
गावाचं नाव काय वाटतं? या ठिकाणी महायुतीकडनं श्वेता महाले उमेदवार आहे, महाविकास आघाडीकडनं राहुल बोंद्रे उमेदवार आहे, मनसेचे देखील या ठिकाणी उमेदवार उभे आहे, काही अपक्ष उमेदवार आहे.
हं.
या ठिकाणी कशा पद्धतीचं वातावरण पाहायला मिळतंय, कोणाची चर्चा या ठिकाणी जास्त आहे आणि विकास कामाबद्दल या ठिकाणी काय बोललं जातंय? विकास कामं झालीत का?
हो, श्वेता महालेचे भरपूर कामं झाले.
श्वेता महालेंची कामं झाली, कोणकोणती कामं झाली बरं आपल्या भागात?
हो. गावात रोड झाले, शेतरस्ते झाले.
शेतरस्ते झाले.
हो, खूप कामं झाले. भांडे दिले घरात बायाले.
आणि लाडकी बहीण योजना सुरू झालेली आहे, योजनेच्या योजनेबद्दल आपल्याला काय वाटतं?
हो, चांगले आहे ते बी.
चांगलं आहे.
हा.
त्याचा फायदा होतोय का महिला वर्गाला?
हो हो हो, मिळाले पाच पाच सात सात हजार रुपये आले त्याले.
आले.
हो.
त्याच्यावरती टीका देखील केली जाते, त्यावर आपण काय सांगाल?
नाही तर टीका करायचं कामच नाही. पद्धतशीर आहे सगळं.
मग काय वाटतं, काय निकाल राहील चिखली विधानसभेचा?
श्वेताताई येईल असं वाटतं बा.
श्वेताताईला असं येईल असं वाटतं आपल्याला?
हो हो.
यानंतर या काकू आपल्या सोबत आहे, त्यांच्यासोबत बातचीत करूया. काकू, या ठिकाणी महायुती सरकारच्या वतीनं लाडकी बहीण नावाची योजना सुरू करण्यात आलेली आहे, या योजनेबद्दल आपलं मत काय?
महिलासाठी तर चांगलंच आहे, चांगलंच आहे.
महिलासाठी चांगली आहे. त्याचा फायदा होतोय का महिला वर्गाला?
होतो, साडेसात हजार मिळाले स- प्रत्येकी.
साडेसात हजार रुपये मिळेल.
हा, प्रत्येकी.
योजना आता महायुती सरकारनं सुरू केलेली होती.
हा हा.
आता महायुतीकडनं वचननामा आलेला आहे, ते म्हणतायत की सरकार आल्यानंतर आम्ही एकवीसशे रुपये देणार आणि महाविकास आघाडी म्हणते की आमचं सरकार आल्यानंतर या ठिकाणी आम्ही तीन हजार रुपये देणार. तर यावरती विश्वास महिलांचा कोणावरती राहणार आहे? एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे महायुतीवरती राहील की महाविकास आघाडीवरती राहील?
शिं एकनाथ शिंद्यावरच राहील ना. पहिले हा पै नाही नाही, एकनाथ शिंदेकडे राहील, कारण की ते पहिले आपला स्वतः ते भाऊ पहिले बनला ना, मग नंतर थोडं काय सावत्र भावाकडे थोडं पळायचं. जो सगळा तो सगळाच राहणार आहे.
मग एकंदरीत विश्वास कोणावरती महिलाचा?
शि- शिंदेकडं.
शिंदेकडे आहे.
हं.
काय वाटतं कुणाचं सरकार येईल यावेळेस
आकाश भाऊ फुंडकर येतील आमच्या भागात तर.
तुमच्या भागात?
हं.
परत अजून काकू आपल्या सोबत आहे, त्यांच्यासोबत देखील बातचीत करूया. काकू, महिलांसाठी ही जी योजना सुरू करण्यात आलेली आहे महाविकास आपलं महायुतीकडनं ही लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे, यावर आपलं मत काय? लाडक्या बहीण योजनेबद्दल महिलांना काय वाटतंय? तुम्हाला लाभ मिळाला का?
हो, लाभ मिळाला आम्हाला.
त्याचा फायदा होतोय का महिला वर्गाला?
फायदा होतो.
एकंदरीत या योजनेबद्दल काय वाटतं, ही योजना सुरू राहायला पाहिजेत का?
हा, सुरू राहायला पाहिजेत ना.
सुरू राहायला पाहिजे, राहणारच आहे.
राहणारच आहे.
आणि या आपल्या भागात काय वाटतं, आपल्या भागात कोणता उमेदवार प्रबळ ठरतोय, कोण या ठिकाणी निवडून शकतं?
महालेबाईनं सांगितलं ना आम्हाला. आमच्या इकडे तर महालेबाईचं जास्त सुरू आहे आता सध्या.
महालेबाई. महालेताई या निवडून येतील असं का वाटतंय बरं आपल्याला? काही विकास कामं झालीत का?
हा, त्याचे कामं झाले ना, भरपूर कामं केली त्याने आमच्या गावात. दोन आमच्या गावात सभामंडप झाले, रोडचे कामं झाली, भरपूर कामं केली ना त्याने आमच्या गावात.
कोणकोणती कामं झाली आपल्या भागात? कामं झाली.
हा.
मग एकंदरीत काय कोल राहणार आहे, मतदान कुणाच्या बाजूने जाऊ शकतं वीस तारखेला?
आमचं तर महालेबाईकडेच जाणार आहे.
महालेबाई इकडे जातील असं वाटतं.
हम्म.
तेवीस तारखेचा निकाल काय सांगेल मग?
हा, तेवीस तारखेला सांगू ना, काही ना काही होणारच आहे.
तेवीस. एकंदरीत अशा पद्धतीच्या या प्रतिक्रिया महिला वर्गांकडनं देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. यानंतर यानंतर बाबा आपल्या सोबत आहे. बाबा, सर्वात अगोदर आपलं नाव आणि गावाचं नाव सांगा.
बरोबर. ज्ञानबा खपके, टाकरखेड.
टाकरखेड.
हो.
काय बाबा, काय सुरू आहे एकंदरीत सध्या?
सध्या वातावरण श्वेताताई महालेचं चांगलं आहे. हो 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 हो.
श्वेताताईचं वातावरण चांगलं आहे असं का बरं वाटतं आपल्याला?
आमच्या गावात रम सिमेंट रोड झाले.
सिमेंट रोड झाले.
हो. पुन्हा गजानन बाबाच्या मंदिराले मंडप झाला, ते आपले सलाब, आणि त्याच्यानंतर शेतरस्ते, महिलाले भांडे, महिलाले पैसे, आमच्या गावात भरपूर विकास झाला.
हा. विकास झाला.
हो.
त्या त्यांची ही पहिलीच टर्म होती, त्या पहिल्यांदा आमदार झाल्या.
हं.
याच्या अगोदर राहुल बोंद्रे हे देखील दहा वर्ष आमदार राहिले.
हो.
त्यांच्याबद्दल काय वाटतं आपल्याला?
हा, त्यांच्याबद्दल त्यांच्याबद्दल काही एवढं आमच्या गावात काम नाही झालं.
काम नाही झालं.
नाही.
मग काय वाटतं, वीस तारखेला मतदान पार पडणार आहे, तेवीस ला निकाल लागेल, काय निकाल पाहायला लागू शकतो?
हो. हो. ताईच निवडून येतील एकशे एक टक्का.
एकशे एक टक्का. अशी खा- अशी खात्री का बरं वाटते बरं आपल्याला?
हो, ताईच. हा. खात्री म्हणजे आमच्या गावचं जे हे ऐकून घ्या, त्याने यू यू काम केलं, मरणादारी तोरणादारी सर्व आमच्या गावात ते हजर होत्या.
हजर होत्या.
हो. हा, म्हणून तो ते त्याचा आमचा गावकऱ्याचा विश्वास त्या याच्यावर बसला.
विश्वास बसला.
हो.
मग काय निकाल पाहायला मिळू शकतो?
निकाल ताईच निवडून येतील एकशे एक टक्का.
ताई निवडून येते.
हो.
मी चिखलीला गेलो होतो, खामगावला चाललो.
खामगावला चालले.
हो.
काय या ठिकाणी या भागात कशा पद्धतीची हवा पाहायला मिळते? राजकारणाची हवा काय सांगते?
हं, चांगली.
चांगली आहे.
आ, नाही, बीजे
महायुतीकडनं श्वेता महाले उमेदवार आहे, महाविकास आघाडीकडनं राहुल भाऊ बोंद्रे हे उमेदवार आहे. काय वाटतं या ठिकाणी कोणाची हवा जास्त पाहायला मिळते?
हा. आ, राहुल भाऊजी.
राहुल भाऊची त्यांची हवा आहे असं काय वाटतं आपल्याला?
हो. हो.
काय वाटतं, काही कामं झालीत का?
नाही वाटते नाही, आहेच.
आहेच.
हो.
सर्वात अगोदर आपलं नाव आणि गावाचं नाव सांगा.
वैशाली दिलीप नगरे, राहणार आमडापूर.
एक योजना आहे लाडकी बहीण योजना, ज्याची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रभर होत आहे.
हम्म.
या योजनेबद्दल महिला वर्गात नेमकी काय मत आहे? महिला वर्गाचं मत काय आहे या योजनेबद्दल?
योजना चालूच राहावं, जसं लाभ भेटला आम्हाला बी भरपूर लाभ भेटला.
फायदा होतोय त्याचा?
हा, फायदा होतो.
मग एकंदरीत काय वाटतं, ही योजना सुरू राहिली पाहिजे?
हा, सुरू राहावं.
कोणाचं सरकार येऊ शकतं?
आम आम्हाला तर मत असं वाटतं ताई यायला पाहिजे.
ताई आला पाहिजे.
हा.
ताई आल्या पाहिजे असं का बरं वाटतं आपल्याला?
काम भरपूर केलं त्यानं.
कामं केलीत का? आपल्या आपल्या गावाचं नाव काय?
हा, भरपूर काम केले त्यानं. आमडापूर.
आपल्या भागात कामं झालीत का?
हा, भरपूर कामं झाली.
कामं झाली.
हो.
मग वीस तारखेचं अडचण नाही आली.
अडचण आली नाही ना. नाही.
मग वीस तारखेला काय राहील, मतदानाचा कौल कोणाच्या बाजूने राहील?
असं वाटतं ताई नाही यावं म्हणून.
ताई नाही त्या आल्या पाहिजे असं का वाटतं आपल्याला?
हा, याय. कामं भरपूर केले, अडचणी आल्या नाही, काहीच आल्या नाही, अडचणीला हजर होतात उभ्या.
त्यामुळे वाटतं
हा, हे बंद त्याच्या हातच बांधकाम होईल.
हे हे ज्या बस स्टॉप आहे त्यांनी बांधलेलं आहे.
हा. हा हा.
मग काय निकाल पाहायला मिळू शकतो तेवीस तारखेचा?
आम्हाला वाटतं ताईने यावं म्हणून, आम्ही त्या आतुरतेने वाट पाहतो त्याशी, ताईने यायलाच पाहिजेत म्हणून.
ताई निवडून या अशी वाट पाहताय तुम्ही.
हा हा.
काका, सगळीकडे विधानसभेच्या निवडणुकांची चर्चा पाहायला मिळते आहे.
हां.
आम्ही सध्या या चिखली विधानसभा मतदारसंघातील आमडापूर या गावात आलेलो आहे.
हां.
काय आपल्या भागात काय चर्चा पाहायला मिळते आणि कोणाची हवा पाहायला मिळते या भागात?
आपल्या भागात श्वेताताईची हवा आहे आणि श्वेताताईची हवा असल्यामुळं या अडीच वर्षात जे कामं केले नाही इतर पक्षानं, ते श्वेताताईनं या अडीच वर्षात कामं करून दाखवले, त्याच्याच्यानं श्वेताताईची हवा आहे.
श्वेताताईची हवा आहे.
हा.
तुम्ही म्हणतायत की त्यांनी अडीच वर्षात कामं केली, कोणकोणती कामं झाली बरं त्यांच्या भागात?
त्या शिवाजी महाराजाच्या पुतळ्याचं काम झालं, अहिल्याबाई होळकर यायचं याचं काम झालं, ब- बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याचं काम झालं, डेपूचं काम झालं, पुन्हा रोडचे कामं झाले, शेतरस्ता झाला.
त्यानंतर या ठिकाणी आम्ही या आमडापूर भागात आहे, या बस स्टॉपवरती उभा आहे. या बस स्टॉपचं बांधकाम आम्हाला नवीन झालेलं दिसतंय. कोणाच्या वतीने बांधकाम करण्यात आलं?
श्वेताताईच्या वतीनं बांधकाम केलं.
त्यांनी बांधकाम केलं.
हो.
याच्या अगोदर या बस स्टॉपचे
हो, दुरावस्था होती याच्या अगोदर. इथं लोक संडासले लघवीले येत.
हे बांधकाम कधी झालेलं आहे?
बांधकाम दोन वर्षे झाले.
दोन वर्ष झाले.
हा.
अजून कोणकोणती कामं झाली आपल्या भागात?
भरपूर कामं झाले, न सांगायची म्हणजे भरपूर कामं असे की त्या कामाले हे नाही.
कामं भरपूर झाले.
हो.
मग तेवीसचा निकाल काय राहील?
श्वेताताई महाले.
श्वेताताई महाले राहतील.
हो.